करतो. आज जसं की आपण मागील आठवड्यामध्ये, मागील वीकमध्ये आपण बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या येणाऱ्या अडीअडचणी होत्या त्या आपण सोडवण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर काही शेतकरी बांधवांचे जे महत्त्वाचे जे प्रॉब्लेम होते, अर्थात या ठिकाणी पीळ करपा रोग असेल, त्याचबरोबर आक्सा असेल, रसशोषक किडींचा प्रादुर्भाव असेल, सकिंग पेस्टचा प्रादुर्भाव होता, म्हणजे जे येणाऱ्या रोगराई असेल, त्याचबरोबर क्लायमेट म्हणजे वातावरणातील बदल असेल, अति टेम्परेचर, निश्चितच झालेला अवकाळी पावसावरती काल आपण बऱ्याचशा म्हणजे मागील आठवड्यामध्ये आपण या ठिकाणी बोललो. तर निश्चितच आज आपल्या या लाईव्ह सेशनमध्ये जे काही शेतकरी बांधवांचे जे प्रश्न महत्त्वाचे आहेत ते आपण या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर जे महत्त्वाच्या येणाऱ्या अडीअडचण असेल, निश्चितच वातावरणातील बदल असेल, अवकाळी पाऊस असेल, त्या संदर्भात आज आपण बऱ्याचशा ठिकाणी चर्चा करणार आहोत. टोमॅटो लागवड कधी करावी, चांगल्या पद्धतीमध्ये एक्सपर्ट फार्मिंगचा हा प्रश्न आहे. सर, निश्चितच या ठिकाणी लागवड करत असताना आता या ठिकाणी लागवड चालू आहे किंवा आपण जरी पावसाळी याच्या सीझनमधला जरी म्हटला तरी आता अजून 15 एक दिवसांनी आपण या ठिकाणी पावसाळी सीझनचा जो पिरियड आहे त्या ठिकाणी आपण लागवड करू शकतात. पण बऱ्याचशा भागामध्ये जो आमच्या इकडील जो एरिया आहे किंवा जो आमच्या इकडला जो भाग आहे तर या भागामध्ये हाय टेम्परेचर जवळजवळ 42-43 डिग्री सेल्सिअस तापमान जास्त प्रमाणामध्ये पिकांची पानांच्या वाट्या वळणं, पानांच्या आकसा येणं, हाय टेम्परेचरमुळे बरेचसे बाग काढून टाकले गेले आणि आहे त्याच बेडवरती, आहे त्याच मल्चिंगवरती पुन्हा दुसऱ्या वाणाची लागवड केली. वाण म्हणजे दुसऱ्याच टोमॅटो पीक आहे पण दुसरं वाण, अर्थात या ठिकाणी मेघदूत असेल किंवा जे पावसाळी वाण असेल किंवा जे चालणारे व्हरायटी आहेत त्यांचाच या ठिकाणी लागवड करण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे या ठिकाणी लागवडीचा जर हंगाम म्हणला तर निश्चितच अजूनही पण चालू आहे, बिनधास्तपणे करू शकता, काहीच अडचण नाही. आता अवकाळी पाऊस पडून गेल्यानंतर निश्चितच या ठिकाणी बॅक्टेरियलचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये राहू शकतो. त्यानंतर कॉपर डस्ट असेल किंवा सल्फर डस्ट आहे, हे आपल्याला या ठिकाणी धुरळणीसाठी वापरावी लागणार आहे. कारण आता काही भागामध्ये जास्त प्रमाणामध्ये पाऊस झाला, शेतामध्ये पाणी साठले तर निश्चितच फंगस त्या ठिकाणी ॲक्टिव्ह होणार आहे. फंगस बुरशीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये वाढणार आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला कॉपरची डस्टिंग करणं म्हणा किंवा सल्फरची डस्टिंग करणं आपल्याला त्या ठिकाणी फायदेशीर ठरणार आहे. कारण डस्टिंग जर केलं तर कमी रोगराईमध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्पादन मिळणार आहे. निश्चितच त्याचा आपल्याला रिझल्ट त्या ठिकाणी फायदेशीर मिळत असतो. तर त्या ठिकाणी आपल्याला ते नियोजन करून घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट अशी, निश्चितच या ठिकाणी आता लागवड करत असताना टोमॅटोसारखं पीक असेल त्याची लागवड करा. त्याच्यानंतर झेंडू पीक गरजेचं आहे, शेवंती पीक गरजेचं आहे, ती जी महत्त्वाची जी पिकं आहेत ती करणं गरजेचं आहे. काकडीचं सुद्धा पीक महत्त्वाचं आहे. आणि विशेष म्हणजे आता लागवड करत असताना स्वीटकॉर्नची लागवड ही खूप गरजेची आहे. कारण हे शॉर्ट येणारी जी पिकं आहेत, अर्थात 2 ते 2.5 महिन्यामध्ये या ठिकाणी बीट असेल, स्वीटकॉर्न असेल ती गरजेची आहे. त्याचबरोबर महत्त्वाच्या पिकांमध्ये झेंडू पीक असेल, शेवंती पीक आहे, त्याच्यानंतरनं काफरी गोंडा म्हणजे झेंडू पीक आहे, मग काकडी पीक आहे, ह्या बरीचशी पिकं आपल्याला या ठिकाणी आत्ता या ठिकाणी लागवडीला योग्य अशी राहणार आहेत आणि ती करणं आपल्याला या ठिकाणी गरजेचे आहे. प्रवीण वायकर सरांचा दुसरा प्रश्न आला आहे, चवळी लागवडसाठी सध्या कोणती व्हरायटी चांगली आहे? आता चवळी लागवड करत असताना महत्त्वाचे जे आहेत ते प्रमुख दोन वाणांमध्ये म्हणलं तर हिरवा वाण आहे आणि सफेद वाण. त्याच्यामुळे सफेद वाणामध्ये जर करणार असाल तर निश्चितच या ठिकाणी अंकुर सीडची केतकी आहे, सफेद वाणमध्ये चांगली आहे. आणि त्यांचीच हिरवी जर म्हणत असाल तर हिरवीमध्ये UV5 आहे. त्याचबरोबर चांगल्या पद्धतीमध्ये तुम्हाला जर अजून टॉप लेवलला जर व्हरायटी बघायची असेल तर निश्चितच या ठिकाणी धरती ॲग्रोची बबली आहे. बबली जवळजवळ माझ्या हिशोबाने 2200, 2400, 2500 रुपये 50 ग्राम अशा प्रकारचं ते बी आहे, महाग आहे आणि खूप सुंदर अशी व्हरायटी आहे, चांगली आहे. त्यातल्या त्यात जर आपल्याला करायचं आहे चांगल्या पद्धतीमध्ये तर निश्चितच अंकुर सीडचे हे दोन वाण आहेत, एक हिरवा वाण, एक सफेद वाण. अर्थात अंकुरची केतकी, अंकुरची UV5 ही करू शकता. आणि काही शेतकरी बांधव आहेत त्यांना लांब चवळी पाहिजे, म्हणजे साधारणपणे 2 ते 2.5 फूट अशी जी चवळी आहे या 2-2.5 फूट चवळीमध्ये नामधारी सीडची 620 आहे, ती आपण या ठिकाणी लागवडीसाठी वापरू शकता. ती पण चांगल्या पद्धतीने असे व्हरायटीचे वाण आहेत ते आपल्याला चांगल्या पद्धतीने राहणार आहे. अजून काही आपल्या शेतकरी बांधवाचे बरेचसे प्रश्न असेल तर ते आपण या ठिकाणी सोडू शकता, जेणेकरून आत्ता येणाऱ्या अडीअडचणीमध्ये आपल्याला आत्ताच्या क्लायमेटमध्ये, आत्ताच्या वातावरणामध्ये आपल्याला या ठिकाणी नियोजन परफेक्टली किंवा चांगल्या पद्धतीने करत असताना हे जे प्लॅनिंग आहे, हे जे शेड्यूल आहे खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने आहे. आता ज्या ज्या शेतकरी बांधवांनी अगोदर प्लॅनिंग केलं होतं, धनामेथीचं शेड्यूल केलं होतं, तर निश्चितच चांगल्या पद्धतीमध्ये बाजारभाव बघायला मिळाले. आज जवळजवळ 4-4,500 रुपये प्रति शेकडा या ठिकाणी धना पिकाचे किंवा कोथिंबीरचे बघायला मिळाले. मेथीसुद्धा जवळजवळ 25 रुपये 30 रुपये नग, म्हणजे अर्थात 2,500 3,000 रुपये प्रति शेकडासुद्धा तिचे बघायला मिळाले. चांगल्या पद्धतीमध्ये उच्चांकी बाजारभाव ह्या दोन पिकांनी घेतलेला आहे. अर्थात मेथी पीक असेल, धना पीक आहे, या ज्या शेतकरी बांधवांनी मागील आपण सांगितलेल्या शेड्यूलप्रमाणे ज्यांनी वर्कआउट केलं किंवा वर्किंग केलं, काम केलं, त्यांना हा त्यांचा बेनिफिट मिळाला आहे. साधारणपणे चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला मालामाल करून देणारी ही जी दोन पिकं होती, या दोन पिकांमध्ये शेतकऱ्याला समाधानी चांगल्या पद्धतीने झालेला आहे. गणेश जाधव नमस्ते साहेब. गणेश सर. विजय कोलते पाटील साहेबांचा प्रश्न आला आहे, केळी लागवड केली तर चालेल का? बिंदास सर, पण लागवड करत असताना आत्ता हाय टेम्परेचरला करू नका. जून जुलैमध्ये अर्थात पावसाळी थोडंसं वातावरण थंड राहील त्याच्यामध्ये करा लागवडीचं प्लॅनिंग. आत्ता लागवडीला योग्य नाही.
ज्ञानेश्वर दराडे सरांचा प्रश्न आला आहे, भेंडी फुलसाठी खत. भेंडी फुलसाठी खत लागत असताना ते निश्चितच पिकांना लागणाऱ्या न्यूट्रिशनच्या गरजा खूप महत्त्वाच्या आहेत. त्यासाठी आपल्याला अमिनो ॲसिड्स 500 ग्राम, फल्विक ॲसिड 500 ग्राम, सीविड 500 ग्राम, त्याचबरोबर प्लॅनोफिक्स 100 ml, 100 ml packing असतं त्यातल्या त्यात 30 ml हे प्रति एकरला पाण्यातून सोडून द्यायचे. त्याच्यानंतर ना फवारणीच्या माध्यमातून या ठिकाणी फुलकळी वाढली पाहिजे, फुलांची संख्या वाढली पाहिजे, तर हे जे ड्रेंचिंग शेड्यूल आहे ते आपल्याला द्यायचं आहे. आणि फ्लावरिंगसाठी फुलं वाढली पाहिजे, टाटा बहार असेल, फंटॅक प्लस असेल किंवा आपण जरतरची गोष्ट करतो आहे, फंटॅक प्लस आहे किंवा फेमिग्रो आहे, हे जे 2-3 मोलिक्यूल सांगितले हे नायट्रोबेन्झिनयुक्त जे असणारे प्रॉडक्ट्स आहेत हे फुलं काढण्यासाठी चांगल्या पद्धतीने काम करत असतात. किंवा एक्स्ट्रा झालं, दमन प्लस झालं, हे फुलं वाढीसाठी चांगल्या पद्धतीने काम करत असतात. त्यामुळं त्यांचा वापर आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि हे सॉईल ॲप्लिकेशनमधून जे दिलेलं शेड्यूल आहे ते आपल्याला या ठिकाणी परफेक्टली करायचं आहे भेंडीसाठी, ते चांगल्या पद्धतीने नियोजन करेल. किंवा जर खतांच्या नियोजनामध्ये म्हटलं तर 13-40-13 द्या, साधारणपणे एकरी 4 ते 5 किलो. त्याच्यानंतर ना कॅल्शियम नायट्रेट बोरॉन म्हणजे फुलं पण निघाली पाहिजे आणि सेटिंग पण झाली पाहिजे, तर ते आपल्याला या ठिकाणी दराडे साहेब हे आपल्याला गरजेचं आहे, ते शेड्यूल आपण चांगल्या पद्धतीने ठरवू शकतो. राऊत साहेब नमस्ते. अक्षय धवन सर, सर तुमचं गाव कोणतं? आमचं गाव सर शिवक्षेत्र जन्मभूमी जुन्नर पुणे, जुन्नर पुणे. धवन साहेब तुम्ही निघोजचे का? अक्षय धवन सर निघोज. आत्ता अवकाळी पावसामुळे बऱ्याचशा ठिकाणीमध्ये नुकसान झालेले आहे. हवा, गारपीट, त्याचबरोबर पाऊस, हवेने बऱ्याचशा झाडांचे नुकसान झालेले आहे. पाऊस राहिल्यामुळं माल खराब झालेले आहेत. काही ठिकाणी शेतामधून चांगल्या पद्धतीमध्ये पाणी काढले, फार पाणी पाणी केले आणि काही ठिकाणी अजून पाऊस पण नाही. कारण हा शब्दच असा आहे की अवकाळी पाऊस, जिथे पडेल तिथे भरपूर. या पावसामुळे बऱ्याचशा ठिकाणी नुकसान झालेले आहे. काही ठिकाणी पाणी पाणी केले आहे तर काही ठिकाणी पाऊससुद्धा केलेला आहे. गणेश जाधव सरांचा प्रश्न आला आहे, सर काकडीला व्हायरस आणि टाटा माणिक घेतल्यानंतर चालेल का? 100% सर, काहीच प्रॉब्लेम नाही मेंदासाठी. तरी पण जो व्हायरससाठी जो आपल्याला स्प्रे करायचा असेल तो सेपरेटली करा. जसं की ताकामध्ये व्हायरसन जे पावडर येते, कृषीटेक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं व्हायरसॉन आहे, ते ताकामध्ये भिजत घाला, साधारणपणे 8 तास 10 तास 12 तास भिजवा आणि त्याच्यानंतर ती फवारणी करा. फवारणी केल्यानंतर त्याच्याबरोबर तुम्ही ॲसेटामाप्राईड मारू शकता किंवा रोगर आहे किंवा आलिकासुद्धा आहे किंवा कराटेचासुद्धा स्प्रे करू शकता. मग जेणेकरून जे असणारे रसशोषक किडे आहेत, जे पांढरी माशी आहे, जे मवा आहे, जे तुडतुडे आहेत, उडणारे जे कीटक आहेत त्यांच्यापासून आपल्याला वाचवण्यासाठी ही फवारणी आपल्याला फायदेशीर ठरणार आहे.
आहे का काही प्रश्न अजून? Ganesh Jadhav sir, thank you, thank you, thank you. Perfectly planning करा, त्या पद्धतीने नियोजन करा, म्हणजे तुम्ही सक्सेसफुल ठराल. कारण आत्ता हीट जास्त असल्यामुळे रसशोषक किडी असतील, पांढरी माशी आहे, मावा आहे, हिरवा मावा असेल, काळा मावा आहे, पिवळा मावासुद्धा आहे. त्याचबरोबर जे हिरवे तुडतुडे असतात त्यांचासुद्धा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात जाणवत असतो. सकिंग पेस्ट त्याला बोललं जातं. म्हणजे या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये उपाय करण्यासाठी रसशोषक किडींसाठी, पांढरी माशी त्याच्यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी पिवळे चिकट सापळे आहेत, निळे चिकट सापळे आहेत, त्यांचा वापर करा. त्याचबरोबर सोलर ट्रॅपसुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध आहे, त्याचासुद्धा वापर आपण करू शकतो. म्हणजे त्या ठिकाणी जर आपण त्याचा वापर जर केला तर खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये नियंत्रण मिळते. फवारणीचा खर्च हा कमी प्रमाणामध्ये येतो, त्यामुळं त्या ठिकाणी वापरत असताना निश्चितच जैविक जे उपकरणं आहेत त्यांचा वापर केला पाहिजे. राऊत सरांचा प्रश्न आला आहे, सर टोमॅटो 12 फेब्रुवारीची लागवड आहे, दुसरा पाऊस लागला, भरपूर सेटिंग झाली, साईज फुगवणवर बोला. साईजवर बोलवायचं जर ठरलं तर निश्चितच या ठिकाणी आपल्या जमिनीतील पोटॅशची लेवल वाढणं खूप गरजेचं आहे. तर निश्चितच आपल्या जमिनीमध्ये पोटॅश लेवल आहे ते वाढली पाहिजे. तर पोटॅश लेवल वाढवण्यासाठी KMBच्या बॅक्टेरिया म्हणजे अर्थात पोटॅशच्या बॅक्टेरिया ज्या आहेत त्याचा वापर करा. त्याच्यानंतर ना आपल्याकडे अवेलेबल असणारे जे वॉटर सोल्युबलची ग्रेड असेल, अर्थात या ठिकाणी 0050 असेल, पोटॅशियम शोनॅट आहे, त्याच्यानंतर ना PMS असेल किंवा ड्रिपके आहे, KF आहे, म्हणजे ज्या पोटॅशियमच्या ज्या ग्रेड आहेत त्यांचा आपल्याला कंटिन्युटी वापर ठेवायचा आहे. त्याचबरोबर सल्फरचासुद्धा वापर आपल्याला गरजेचा आहे, कारण सल्फरमुळे जमिनीतला पोटॅश अपटेक होणार आहे, सल्फरमुळे निश्चितच जमिनीतले क्लायमेट हे चांगल्या पद्धतीने सेट राहणार आहे आणि विशेष म्हणजे भुरीवरती सुद्धा काम करणार आहे, लाल कोळीवरती काम करणार आहे, त्यामुळे सल्फरसुद्धा आपल्याला कंटिन्युटी वापरत ठेवायचं आहे. प्रमोद सरांचा प्रश्न आला आहे, कारल्याचा शेंडा पिवळा पडतोय. आता कारल्याचा शेंडा पिवळा पडायला कारणं भरपूर असेल. पहिली गोष्ट असेल न्यूट्रिशन मॅनेजमेंट, जर त्याला मिळणारी अन्नद्रव्य जर मिळत नसेल तरीसुद्धा शेंडा पिवळा पडू शकतो. दुसरी गोष्ट आहे व्हायरसयुक्त जर शेंडा निघत असेल ते सुद्धा आहे. किंवा तिसरी गोष्ट जर म्हटलं तर मूळ सड असेल, मूळ कूज म्हणतो. चौथ्या गोष्ट धरला तर नेमॅटोडसुद्धा असेल. हे सुद्धा गरजेचं आहे की समजणं आपल्याला नेमकं काय केलं काय नाही ते.
विशाल सरांचा प्रश्न आला, 20 मेला टोमॅटो लागवड चालेल का? टेम्परेचरचा प्रॉब्लेम होईल का आणि मार्केट कसं राहील? बिंदास सर, 20 मेला बिंदासपणे लागवड करा, काही अडचण नाही. आणि टेम्परेचर जरी राहिलं तर आत्ता झालेल्या अवकाळी पावसामुळे वातावरणामध्ये थंडावा आहे, गारवा आहे, काही अडचण नाही. हवा पण चेंज झाली आणि निश्चितच या मे महिन्याच्या एंडिंगला अवकाळी पाऊस पडत असतो आणि पाऊस पडण्याचे चान्सेस राहतात. त्यामुळे आता बिंदासपणे लागवड करा 100%. आणि राहिला विषय बाजारभावाचा, तर अगोदर हीटमुळे पिकच नाही आहे. म्हणजे शेतामध्ये जे टोमॅटोचे बाग राहिले पण ते बागच नाही, बरेचसे बाग नुकसानग्रस्त झालेत, अवकाळी पावसाने झोडपले गेले, बाग नसल्यामुळे निश्चितच लागवड करा, बाजारभाव राहतील. विशाल सर लातूरवरून बोलताय. ओके सर, काय अडचण नाही. बाबासाहेब जाधव सर, कॉलीफ्लॉवरला कोणते ड्रिंचिंग करावे? कॉलीफ्लॉवरला ड्रिंचिंग करण्यापेक्षा तुमचं ड्रीप असेल, पाटपाणी असेल तर निश्चितच या सिच्युएशनला तुमच्या जमिनीमध्ये म्हणा हानिकारक फंगस, बुरशीचा प्रादुर्भाव हा वाढत असतो जास्त प्रमाणामध्ये. तर निश्चित या ठिकाणी कॉपर आपण देऊ शकता किंवा मेटॅलॉजिकल असेल किंवा ॲलाइटसुद्धा आहे, त्या ॲलाइटसुद्धा आपण त्या ठिकाणी तिथं वापर करू शकतो. कारण हानिकारक असणाऱ्या बुरशींवरती नियंत्रण मिळवण्यासाठी हे आपल्याला फंगिसाइड्स खूप गरजेचं आहे. किंवा रोकोसुद्धा वापरू शकता, काय अडचण नाही. रोको आहे, ॲलाइट आहे, मेटॅलॉजिकल आहे, कॉपर आहे, यांपैकी मोलिक्युल वापरू शकता. Thank you sir, thank you Jadhav साहेब. आता तुमचे काही मनातले प्रश्न असेल निश्चितच विचारा, कारण आपण शेवटचे 5 मिनटं घेऊया, कारण तुमचे पण महत्त्वाचे काम आहेत. जवळजवळ 8 8:30 झालेत. 5 मिनटामध्ये तुमचे महत्त्वाचे काही प्रश्न असेल तर निश्चितच विचारा, की जेणेकरून त्याच्यावरती आपण डिस्कशन करूया किंवा चर्चा विनिमय करू शकतो. प्रमोद लोणकर सरांचा प्रश्न आला, 13-40-13 आणि SIBN वांग्याला सोडलं तर चालेल का साहेब? 100% कोणत्याही पिकाला सोडा, काहीच अडचण नाही. तुम्ही ऊसाला सुद्धा सोडू शकता, ऊस, केळी, डाळिंबसुद्धा काहीच अडचण नाही, 100%.
विजय कोलते साहेब, शेवंती लागवड केल्यानंतर बुरशीनाशकात मायक्रोरायझा चालेल का? खूप सुंदर आणि चांगला प्रश्न विचारला आहे. मायक्रोरायझा हा बॅक्टेरियांच्या स्वरूपामध्ये काम करणार आहे, पण बुरशीनाशक वापरत असताना ट्रायकोडर्मा, सोडोमोनास आणि मायक्रोरायझा हे तीन गोष्टी एकत्र चालू शकतात. हां, पण तुम्ही केमिकलयुक्त जर बुरशीनाशक देत असाल, निश्चितच यामध्ये ॲलाईट असेल, मॅटालायझिकल असेल, कॉपर आहे, रोको आहे, साप असेल, बारिस्टीन आहे, कोणतेही पण बुरशीनाशक आहे किंवा आपण फंगिसाइड्स म्हणू शकतो, त्याच्याबरोबर देत असताना मायक्रोरायझा आपण देण्याचा टाळायचा आहे. त्यासाठी आपल्याला ह्युमिक मार्केटमध्ये अवेलेबल आहे, पावडर स्वरूपामधील असेल किंवा लिक्विड स्वरूपातील असेल किंवा जेली स्वरूपातील, ते वापरा. मायक्रोरायझा फक्त देताना जे जैविक बुरशीनाशक आहेत म्हणजे ट्रायकोडर्मा, सोडोमोनास त्याच्याबरोबर द्या, याच्याबरोबर द्यायची गरज नाही. शेवटचे 3 मिनिटं मित्रांनो, आहे का काही प्रश्न? प्रमोद गाडगे साहेब नमस्ते साहेब, नमस्ते. BJP Congress झेंडू लागवड केली तर चालेल का? चांगला प्रश्न आहे, बिंदास करा, काहीच अडचण नाही. उलट आता फुलपिकांची लागवड करणं खूप गरजेचं आहे. लागवड करा, बिंदासपणे करा, काहीच अडचण नाही. शेवटचे 2 मिनिटं मित्रांनो. 100% भाव मिळणार, 100% भाव मिळणार सर, काहीच अडचण नाही.
धन्यवाद. आहे काही प्रश्न? चला मग आजच्या लाईव्ह सेशनमधनं रजा घ्यायची का? विजय कोलते पाटील, ट्रायकोडर्मा सोबत चालेल का मायक्रोझा? 100%. ट्रायकोडर्मा सुडोमोनास बरोबर द्या, काय अडचण नाही. धन्यवाद. चलो आजच्या लाईव्ह सेशनमधनं आपण रजा घेतोय. शुभरात्री, गुड नाईट सर्वांना. शुभरात्री, गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या. धन्यवाद. धन्यवाद मित्रांनो.